नमस्कार मित्रांनो, Gyan Tech Marathi च्या एका आणखी नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. माझं नाव आहे तेजस आणि आज आपण अनबॉक्स करणार आहोत Realmeचा P one. हा जो माझ्याकडे व्हेरियंट आहे हा सहा जी बीवाला आहे. दोन वेगवेगळे व्हेरियंट येतात, आठ दोनशे छप्पन, सहा एकशे अठ्ठावीस. प्राईसची जर गोष्ट केली तर पंधरा ट्रिपल नाईनपासून प्राईस स्टार्ट होऊन जाते. तसं बघितलं तर Realmeमध्ये खूप ऑफर चालत असतात, तर हाच हँडसेट ऑफरमध्ये आपल्याला एक हजार रुपये कमीमध्ये सुद्धा मिळू शकतो, चौदा ट्रिपल. चला तर मग करूया याला अनबॉक्स आणि बघूया हा स्मार्टफोन कसा आहे. तर पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडेल आपल्याला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग करूया याची unboxing आणि बघूया हा फोन प्राइस सेगमेंटच्या नुसार कसा आहे. तर मित्रांनो, इथे हँडसेटमध्ये जर बघितलं तर एक पंचेचाळीस वॅटचं ट्रॅव्हल अडॅप्टर दिलेला आहे आपल्याला. टाईप सीचा जो आहे हा डेटा केबल दिलेला आहे आणि इथे दिलेला सिम इंजेक्टर टूल, काही युजर गाईड, मॅन्युअल आणि ट्रान्सपरंट बॅक कव्हर एवढे कंटेंट या फोनमध्ये आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, हँडसेट जर बघितला तर बॅक साईडमध्ये आपल्याला डुएल रिअर कॅमेरा आणि फ्लॅशलाईटचा सेटअप दिलेला आहे. हँडसेट पूर्णपणे जो आहे हा मॅट फिनिशमध्ये आहे. इन हँड फिलिंगसुद्धा कम्फर्ट आहे हँडसेटची. वेट आणि थिकनेसची जर गोष्ट केली तर एकशे अठ्ठ्याऐंशी ग्रॅमचं वजन दिलेलं आहे आणि सात पॉईंट सत्त्याण्णव एम एमचे जे आहे हे थिकनेस आहे. हँडसेट जो आहे हा I P fifty फोरच्या रेटिंगसोबत मिळणार आहे आपल्याला. नॉर्मलचा वॉटर अँड डस्ट रेजिस्टन्स आहे. इकडच्या साईडमध्ये व्हॅल्यूम अप डाऊनची की आणि पॉवर की आहे. खालच्या साईडमध्ये speaker, type C charging port, headphone जॅकचं option जे आहे हे वरच्या साईडमध्ये दिलेलं आहे. यामध्ये सेकंडरी माईकसुद्धा दिलेला आहे. सिम ट्रेची जर गोष्ट केली तर सिम ट्रे इथे हायब्रिड टेक्नॉलॉजी दिलेला आहे आपल्याला. डिस्प्लेची जर गोष्ट केली तर डॉट पंचोल स्क्रीनसोबत डिस्प्ले दिलेला आहे. सिक्स पॉईंट सिक्स सेवन इंचेसचा ॲमोलेड एल सी डी दिलेला आहे. फुल एच डी प्लसचं रिझॉल्युशन आणि टच क्वालिटी जर बघितली तर खूपच अशी स्मूथली वर्क करताना बघायला मिळत आहे आपल्याला. आणि सोबतच ब्राईटनेसबद्दल जर बोलायचं ठरलं तर व्हिजिबिलिटी खूप चांगल्या प्रकारे मेंटेन झालेली आहे. ब्राईटनेसमध्ये तुम्हाला काहीच प्रॉब्लेम या फोनमध्ये नाही येणार. हँडसेटमध्ये कॅमेरा जो आहे हा फ्रंट कॅमेरा सोळा मेगापिक्सलचा आहे आणि बॅक कॅमेरा पन्नास मेगापिक्सल. बॅटरी जी आहे हे मोठी दिलेली आहे, पाच हजार एम एचची अशी मोठी बॅटरी आणि या फोनमध्ये जे आहे हे पंचेचाळीस वॅटचं चार्जर सपोर्ट करणार आहे. हँडसेटमध्ये फाय जी बँड्सची जर गोष्ट केली तर टोटल नऊ फाय जीचे बँड आहे. हँडसेटमध्ये MediaTek Dimensity seven zero five झिरोचं processor आणि रॅम एक्सपेन्शनचे जे ऑप्शन आहे ते सुद्धा इथे दिलेलं आहे. हँडसेट जो आहे हा RAM type L P D D R four एक्सच्या रॅमसोबत येणार आहे आणि या फोनमध्ये आपल्याला ऑक्टा प्रोसेसर दिलेला आहे टू पॉईंट सिक्स गिगाहर्ट्झच्या क्लॉक स्पीडसोबत. सिक्युरिटीची जर गोष्ट केली तर या फोनमध्ये आपल्याला इन डिस्प्ले फिंगरप्रिंट सेन्सर दिलेला आहे. फेस अनलॉक, पॅटर्न, पिन, पासवर्डसारखे जे ऑप्शन आहे ते सुद्धा मिळणार आहे इथे. कॅमेऱ्यामध्ये जर बघितलं मित्रांनो तर सगळेच ऑप्शन आहे. Film mode, slow motion, time lapse, long exposure, dual view video recording, group selfie सगळेच आहे. झुमिंगची जर गोष्ट केली तर इमेजेसमध्ये जे आहे आपण ट्वेंटी एक्सपर्यंत झुमिंग करू शकतो इमेजेसमध्ये आणि व्हिडिओमध्ये जे आहे हे टेन एक्सपर्यंत झुमिंग होणार आहे.
बघू शकता. आणि मेन म्हणजे व्हिडिओमध्ये आपण फोर के व्हिडिओ रेकॉर्डिंगसुद्धा या फोनमध्ये करू शकतो. बॅक कॅमेऱ्यामध्ये, फ्रंट कॅमेऱ्यामध्ये आपल्याला फोर के व्हिडिओ रेकॉर्डिंगचे जे ऑप्शन आहे ते नाही मिळणार आहे. आणि कॅमेरा क्वालिटीची जर गोष्ट केली तर कॅमेरा क्वालिटी जी आहे ते सुद्धा इथे खूप चांगल्या प्रकारे मेंटेन झालेली आहे. कलर सॅच्युरेशन, शार्पनेस जो आहे तो सुद्धा इथे खूप चांगल्या प्रकारे मेंटेन केलेला आहे. एक एक करून जे आहे आपण इमेजेस चेक करू शकता. आणि सेल्फीची जर गोष्ट केली तर सेल्फीची क्वालिटीसुद्धा इथे खूप चांगल्या प्रकारे दिलेली आहे. कलर सॅच्युरेशन, शार्पनेस आणि यामध्ये आपण पोर्ट्रेट मोडमध्ये जर स्पेशली इमेजेस कॅप्चर केली तर पोर्ट्रेट मोडमध्ये खूप चांगल्या प्रकारे इमेजेस इथे मिळणार आहे आपल्याला. हे जे आहे नॉर्मली काही इमेजेस जे आहे आम्ही नाईटमध्ये सुद्धा क्लिक केली आहे, पण नाईटमध्ये जर इमेजेस कॅप्चर केली तर थोडंसं हलकाफार प्रमाणात चेहऱ्यावरती नॉईस आपल्याला बघायला मिळणार आहे. डेमध्ये पण कॅमेरा क्वालिटी खूप चांगल्या प्रकारे इथे मेंटेन झालेली आहे. फक्त नाईटमध्ये आउटडोअरमध्ये जर इमेजेस कॅप्चर केली तर थोडंसं हलक्या प्रमाणात नॉईस बघायला मिळणार आहे. नाईट मोड जर ऑन केला तर बऱ्यापैकी इमेज, पण डेमध्ये इमेजेस क्वालिटी खूप चांगली दिलेली आहे इथे. मित्रांनो, हँडसेट जर बघितला तर कमी प्राईस रेंजमध्ये चांगला हँडसेट काढलेला आहे रिअलमीने. इन डिस्प्ले फिंगरप्रिंट दिलेला आहे, ॲमोलेड एल सी डी दिलेला आहे, फास्ट चार्जिंगचा सपोर्ट, कॅमेरा क्वालिटीसुद्धा चांगली मिळेल. आणि इथे आपल्याला दिलेला आहे एक प्रोसेसर, ते सुद्धा कमी प्राईस रेंजमध्ये एक चांगला प्रोसेसर आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला सुद्धा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.